महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे या स्वायत्त संस्थेचं अमरावती येथे लवकरच उपकेंद्र स्थापन होणार आहे. या संदर्भात आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी शासनाकडे सातत्यपूर्ण प्रयत्न केल्याने आता शासनाने अमरावती येथे बार्टीचे विभागीय केंद्र सुरू करण्याच्या दिशेने कार्यवाही सुरू केली आहे. तसेच बार्टी अंतर्गत NEET व JEE परीक्षेसाठी सुद्धा लवकरच मोफत प्रशिक्षणाची सुविधा मिळणार आहे. याबद्दल आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट तसेच महायुती सरकारचे आभार मानित अभिनंदन केलंय. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकासाबरोबरच या घटकांसाठी संशोधन, प्रशिक्षण आणि राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे ही स्वायत्त संस्था कार्यरत आहे. या अंतर्गत स्पर्धा परीक्षांसाठी मोफत निवासी प्रशिक्षण, अनुसूचित जाती आणि नवबौद्ध विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना, सामाजिक न्याय आणि सबलीकरणासाठी संशोधन प्रकल्प, जागरूकता आणि क्षमता बांधणी कार्यक्रम, विविध सामाजिक समस्यांवर जनजागृती देखील बार्टीमार्फत करण्यात येते. बार्टीचे मुख्य कार्यालय पुणे येथे असल्याने अमरावती विभागातील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांना विविध संशोधन व प्रशिक्षणाकरिता पुणे येथे निवासी व्यवस्था करण्यात येते. त्यामुळे बार्टीचे विभागीय केंद्र अमरावती येथे सुरू करण्यासंदर्भात आमदार सौ सुलभाताई खोडके यांचा मागील कार्यकाळापासून पाठपुरावा सुरू होता. तसेच अमरावती विधानसभा निवडणूक पूर्व काळातही दिलेल्या वचननाम्यामध्ये अमरावती येथे बार्टीचे विभागीय केंद्र स्थापन करण्यासंदर्भात सुद्धा आश्वासित करण्यात आलं होतं. दरम्यान बार्टीच्या अमरावती विभागीय केंद्राकरिता विद्यापीठानजीक मार्डी रोडवर जागा देखील निवडण्यात आली व त्याला वॉल कंपाऊंड सुद्धा घालण्यात आलं होतं. परंतु प्रत्यक्षात बार्टीचे अमरावती विभागीय केंद्र सुरू करण्यास कार्यवाही झाली नसल्याने आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडे पाठपुरावा सुरू केला. मार्च 2025च्या अर्थसंकल्पात नामदार अजितदादा पवार यांनी सामाजिक न्याय विभागाच्या विविध कल्याणकारी योजनांसाठी भरीव निधीची तरतूद केली. अशातच आता शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे या स्वायत्त संस्थेचे अमरावती येथे उपकेंद्र स्थापन करण्यासंदर्भातही कार्यवाही सुरू केली आहे. तसेच बार्टी अंतर्गत अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, वसतिगृह व अभ्यासिकेची सुविधा मिळत असताना त्यामध्ये NEET व JEE परीक्षेसाठी प्रशिक्षणाची सुविधा उपलब्ध नव्हती. त्यामुळे या घटकातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण व अभियांत्रिकी किंवा ITच्या शिक्षणाकडे जाण्यास अनेक आर्थिक अडचणी निर्माण झाल्या होत्या. या संदर्भात सुद्धा आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी राज्य विधिमंडळात मुद्दा उपस्थित करून शासनाचे लक्ष वेधलं होतं. याची फलश्रुती म्हणून आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे अंतर्गत गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना NEET व JEE परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी मोफत प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यास शासनाने मान्यता प्रदान केली आहे. लवकरच अमरावती येथे बार्टीचे विभागीय केंद्र सुरू करून त्या ठिकाणी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील युवक युवतींना सुविधा उपलब्ध होणार असल्याने त्यांचा सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक स्तर उंचावण्यास मदत होणार असून भारतीय राज्यघटनेतील समानता, न्याय आणि बंधुता या तत्वांची खऱ्या अर्थाने जोपासना होणार आहे. याबद्दल आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट तसेच महायुती सरकारचे आभार मानित त्यांचं अभिनंदन केलंय. Bureau report, RCN news.